औढा नागनाथ तालुक्यामधील जलालदाबा सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायतला हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते स्मृती चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायत जलालदाबा ग्रामपंचायत स्मृती चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आला हिंगोली जिल्ह्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री तथा हिंगोली जिल्ह्याचे जिल्याद्या पालकमंत्री crawl... नरहरी झिरवळ तसेच हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी उपस्थित मान्यवर यांच्या उपस्थितीत हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते स्मृती चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायतचे सरपंच सुधाम खोकलेसर ग्रामसेवक पाटील अभियंता गाजरे यांचा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्मृती चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला महावास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायत जलालदाभा तालुका येथील सरपंच सुदाम भीमराव खोकले ग्रामसेवक पाटील सर अभियंता गाजरे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्मृती चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला जलालदाबा ग्रामपंचायत सरपंच सुदाम कोकले सर यांनी माहिती देताना सांगितले की महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक योजना सर्व सामान्य जनतेला लाभ देणे व जलालदाबा ग्रामपंचायत गावाचा विकास करणे सरपंच म्हणून कर्तव्य हाच माझा उद्देश आहे न्यूज नाईन वन मराठी साठी नागनाथ मुळे हिंगोली